काही वर्षांपूर्वीची गोष्ट. परगावी शिक्षणासाठी असलेला आनंद काही दिवसाच्या सुट्टीवर स्वतःच्या गावी येतो. आनंदच्या चांगल्या स्वभावामुळे गावात त्याचा चांगल्या लोकांशी संपर्क असे. आपल्या गावासाठी व समाजासाठी आपल्या शिक्षणाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे बदल घडवून आणता यावा असा त्याचा विचार होता. त्याच्या घरात आई वडील आणि तो एवढाच परिवार होता. त्याचे वडील हे शेतकरी होते व आई ही गृहिणी होती. त्यांनी शेळ्या पाळल्या होत्या. आनंदाचा गावी असलेला पहिला दिवस मित्रांबरोबर व गावातील लोकांच्या सानिध्यात निघून गेला. दुसऱ्या दिवसापासून तो शेळ्यांना रानात चारायला नेण्याचे काम करायला लागतो. सकाळ व संध्याकाळ दोन वेळेला आनंदच शेळ्यांना रानात चारायला घेऊन जायचा. शेळ्यांना रानात घेऊन गेल्यावर तो रानातील पक्ष्यांचे आवाज ऐकत बसत, रानटी प्राणी बघणे, रानात गाणी गुणगुणत बसत. कधीकधी अभ्यासाचे साहित्य सोबत घेऊन जात व रानात बसून अभ्यास करत, तर कधी मित्रमैत्रिणींना फोन करून त्यांच्याशी गप्पा मारत बसत. अशा प्रकारे तो रानात गेल्यावर वेळ घालवत. त्याने रानात गेल्यावर बसण्यासाठी काही ठराविक जागा शोधून ठेवल्या होत्या. एके दिवशी तो असाच शेळ्यांमध्ये रानात गेला असताना त्याचे एक बसण्याचे ठिकाण आंब्याचे झाड होते. तो बसायचा त्याच झाडाखाली. त्या दिवशी एक मुलगी येऊन बसली होती रानाच्या वरच्या बाजूला. शेळ्या लावून तो त्या झाडाखाली जाऊन बसत. परंतु त्या दिवशी त्याचे लक्ष आंब्याच्या झाडाखाली गेलं तर तिथे एक मुलगी येऊन बसली होती. आनंदाला मनात असं वाटत होतं की ही मुलगी कोणाला तरी भेटायला आली असेल तर आपण काही वेळ इथेच थांबू, जेणेकरून तिला त्रास होऊ नये. असाच अर्धा तास निघून जातो, तरीसुद्धा तिला कोण भेटायला आलेलं नसतं. मग शेवटी तोच त्याच्या जागेवर बसण्यासाठी त्या झाडाच्या दिशेने जातो. त्याच्या मनात अनेक प्रश्नांना घोंगावत असतात. त्यातील काही प्रश्न, ती मुलगी कोण असेल, कुठून आली असेल, का आली असेल, असे प्रश्न त्याच्या मनात येत असतात. कारण एवढे दिवस तो रानात शेळ्या घेऊन येत आहे, परंतु कधीच त्याला एकटी मुलगी दिसली नव्हती. त्यामुळे त्याला जरा घाबरल्यासारखं होतं. असं करत तो त्या आंब्याच्या झाडाजवळ पोहोचतो. तो आल्याचं बघून ती मुलगी दचकून उठून उभी राहते. तेथेही काही वेळ शांततेत जातो, कारण दोघांमध्ये कोणीही काहीही बोलत नाही. मग न राहून आनंदच सुरुवात करतो. तो तिला, कोण तुम्ही, कुठून आलात आणि इथे कशाला आला आहात, असे प्रश्न विचारतो. आनंद, मी अनु, मी तुमच्या शेजारच्या गावची आहे. मी मुंबईला असते. माझं सर्व शिक्षणसुद्धा मुंबईलाच झालं आहे. काही दिवसांसाठी मला माझे बाबा गावी घेऊन आले आहेत. माझी आई तीनच वर्ष पूर्वी अल्पशा आजाराने निधन झाले. आनंदाच्या मनात पाल चुकचुकते की या मुलीला माझं नाव कसं माहीत, तिला तर मी आज प्रथमच पाहतोय. शेवटी मनात आलेली शंका तो तिला विचारतो. तर ती बोलते, या रानाच्या खालच्या बाजूला आमचं शेत आहे. तिकडे मी शेतातील कामासाठी दोन तीन दिवस झालं येत आहे. तेव्हापासून मी तुम्हाला पाहत आहे. तुमच्याबरोबर दुसरे गुराखी असतात.
त्यांनी तुम्हाला हाक मारली होती तेव्हा तुमचं नाव मला माहीत झाले. तुमचा स्वभाव व विचार छान आहे आणि आवाजसुद्धा. तुमचं फोनवरचं बोलणं मी नकळत त्या दिवशी ऐकलं, त्यावरून मला असं वाटलं. तो पुन्हा तिला प्रश्न विचारतो, परंतु तुम्ही आज अचानक इकडे का आलात? अनु सांगते, म्हटलं की एवढा छान आणि सुंदर विचारांचा माणूस आहे, आज त्यांना भेटूनच यावं म्हणून आले. आता अनु आनंदाला प्रश्न विचारते की तुम्ही मलाच प्रश्न विचारताय, तुम्ही पण तुमची माहिती सांगा की मला. आनंद सांगतो, मी तुमच्या शेजारच्या गावचा आहे. मी शिक्षणासाठी परगावी असतो. काही दिवसांच्या सुट्टीवर मी गावी आलो आहे. माझ्या घरी माझे आईवडील व मी आम्ही तिघेजण असतो आणि आम्ही शेळ्या पाळल्या आहेत. आईवडिलांना जरा मदत म्हणून रोज शेळ्यांना चारायला रानात घेऊन येतो. अनु म्हणते, तुमचे विचार छानच आहेत आणि कुटुंबसुद्धा. बरं, मी निघते. उद्या पुन्हा मी तुम्हाला भेटायला याच वेळेला येईन. अशा प्रकारे अनु आनंदचा निरोप घेऊन घराकडे निघून जाते. परंतु आनंदला असं वाटू लागतं की आपण एवढा संवाद साधला की खूप दिवसांपासून आपली तिच्याशी मैत्री आहे आणि तो तिच्या विचारात गुंतून जातो. पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याचवेळी अनु त्याच आंब्याच्या झाडाखाली येऊन बसते. परंतु आज ती आनंदाच्या आवडत्या रंगाचा ड्रेस घालून आलेली असते. त्यामुळे आनंद तिथे पोहोचताच तिला पाहून भारावून जातो आणि तो स्वतःला विसरून तिच्यामध्ये गुंतून जातो. एकमेकांच्या आवडीनिवडी, छंद, करिअर याबद्दल त्यांच्यात बोलणं होतं. अनु ही एक कॅन्सरग्रस्त मुलगी असते, परंतु याबद्दल ती आनंदला काहीही सांगत नाही, कारण तिला आयुष्यातील उरलेले दिवस आनंदाने, उत्साहाने जगायचे असतात. तिला स्वतःला आनंद देऊन त्याच्याबरोबर समोरच्या व्यक्तीला सुद्धा आनंद द्यायचा असा तिचा प्रयत्न असतो. त्यामुळे उरलेले काही दिवस ती आनंदाच्या सानिध्यात घालवण्याचे ठरवते. अनु ही स्वभावाने व मनाने प्रेमळ, समजूतदार, काळजीवाहू, कष्टाळू मुलगी असते. स्वतःच्या परिस्थितीवर, दुःखावर विचार करत न बसता दुसऱ्यांच्या आनंदात आपला आनंद मानून आयुष्य जगायचे, जेणेकरून उरलेले दिवस सुंदर आणि मजेशीर जातील. याच विचाराने ती आनंदच्या आवडीचा स्वयंपाक करून एका डब्यात घेऊन येते. आंब्याच्या झाडाखाली येऊन ती त्याची वाट बघत असते. आज आनंदला आनंदाने ती आपल्या हाताने जेवण भरवणार असते. अशात काही वेळातच तो तिथे येऊन पोहोचतो. ती त्याला डोळे बंद करायला सांगते आणि त्याच्यासमोर स्वतः आणलेला डब्बा उघडून ठेवते. त्याला डोळे उघडायला सांगते. हा सर्व प्रकार पाहून तो प्रफुल्लित होऊन जातो. ज्या आनंदाची अनुला गरज असते तो तिला मिळतो. अनु त्याला आपल्या हातांची काही घास भरवते. या क्षणाने ते दोघेही आनंदाने व प्रेमाने भारावून जातात. त्या दोघांच्या चेहऱ्यावर फक्त आनंदी आनंद फुललेला असतो. त्यामुळे अनुच्या मनात या आनंदाबद्दल समाधान असतं. अशा प्रकारे त्यांच्या आयुष्यातील काही दिवस निघून जातात.
दररोज ती दोघं नवनवीन कल्पना आणि गोष्टी करून एकमेकांना आनंद देतात. अनुच्या अशा स्वभावामुळे आनंदसुद्धा आपल्या आईकडून तिच्या आवडीचे जेवण बनवून डब्यात घेऊन येतो. ते जेवण अनु मनसोक्त आनंदाने खाते, कारण तिला आईचं प्रेम मिळालेलं नसते. पण आज आनंदमुळे आईच्या हाताची चव चाखायला मिळते आणि आनंदमुळे आईच्या हाताचं जेवण तिला रोज मिळतं. त्यामुळे ती खूप मनसोक्त आनंदी असते. एकमेकांच्या आनंदात सुखात एकमेकांना सामावून ते आपलं आयुष्य सुखदायक बनवतात आणि नातं घट्ट करतात. त्यांना एकमेकांबद्दल जवळीक, आपुलकी, आपलेपणा, आधार, विश्वास, प्रेम वाटू लागते. या काळात ते एकमेकांसाठी जीव की प्राण बनून जातात. यात आनंदला अनुचं खरंच आयुष्य माहीत नसतं, पण त्याला तिच्याबद्दल, तिच्या परिस्थितीबद्दल जाणीव असते. तो तिच्या मनासारखा वागतो, वावरतो. एकमेकांचं मन राखून ती दोघं आपलं आयुष्य सुखात व सुंदर जगत असतात. असेच त्यांचे काही दिवस मनसोक्त आनंदात व सुखात निघून जातात. काही दिवसानंतर एके दिवशी आनंद शेळ्या घेऊन रानात जातो व तो त्या आंब्याच्या झाडाखालच्या जागेवर जाऊन बसतो. तो खूप वेळ अनुची वाट पाहतो, परंतु तिचा दररोज येण्याची वेळसुद्धा निघून जाते. ती त्या दिवशी रानात आनंदला भेटायला येत नाही. त्यामुळे आनंदचं मन अस्वस्थ व काळजीने कासावीस होते. त्याच्या मनात अनेक प्रश्न घोंगावत असतात. नक्की काय झाले असेल? अनु आज का आली नाही? घरात काही कळलं नसेल ना? असे अनेक प्रश्न त्याच्या मनात असतात. तिच्यासाठी आणलेला डबा तो तसाच घ घेऊन घरी जातो. आईच्या न कळत तो डब्यातील जेवण व्यवस्थित घरातील जेवणाच्या भांड्यात काढून ठेवतो व तो न जेवता एकांतात जाऊन एका शांत जागी बसतो व सतत अनुचा विचार करत बसतो. तो त्या दिवशी घरात शांतपणे विचार करत बसतो. कोणाशीही काहीही बोलत नाही, जेवण करत नाही. अशा वातावरणात आनंदचे दोन दिवस निघून जातात. तो अनुच्या घरी जाण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला असे वाटते की आपल्या तिच्या घरी जाण्याने तिच्या आयुष्यात अजून अडचणी येतील व त्यामुळे तिला जास्त त्रास सहन करावा लागेल. त्यामुळे तो न जाण्याचा निर्णय घेतो. तिसऱ्या दिवशी तो पूर्णपणे अगोदर विचार करून रानात शेळ्या चारायला घेऊन जातो. आज अनु भेटायला आली तर तिला आपल्या मनातलं सगळं सांगायचं असा सर्व विचार करून तो रानात शेळ्या घेऊन जातो. आज अनु त्या आंब्याच्या झाडाखालच्या जागेवर लवकर येऊन बसलेली असते, आनंदच्या येण्याची वाट पाहत. परंतु ती आज खूपच अस्वस्थ असते, कारण ती तिच्या आजाराच्या त्रासाने वैतागून गेलेली असते. तो आजार आता जास्त प्रमाणात वाढलेला असतो आणि तिला डॉक्टरांनी दिलेले आयुष्याचे दिवससुद्धा कमी राहिलेले असतात. यामुळे ती आज खूपच अस्वस्थ झालेली असते. आनंद त्या आंब्याच्या झाडाखाल झाडाच्या काही अंतरावर येऊन पोचतो, तोच त्याला अनु आलेली दिसते. त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर हसू फुलते. तो त्याच जोशात तिच्या दिशेने जातो, परंतु तिच्याजवळ पोहोचताच तिची अस्वस्थता चेहरा पाहून त्याचे हसू क्षणातच निघून जाते. यात तो स्वतःला सावरून तिची विचारपूस करतो.
तिला दोन दिवस मला भेटायला रानात का आली नव्हतीस असा प्रश्न विचारतो. अनु जी गोष्ट आनंदपासून लपवत असते तीच गोष्ट आता त्याला सांगावी का या प्रश्नात ती मनात विचार करते. ती स्वतःला सावरत आनंदला सांगू लागते, आनंद, मी तुला दोन दिवस भेटायला आले नाही कारण घरातील वातावरण जरा बिघडलं होतं आणि माझे बाबा जरा आजारी असल्यामुळे मी तुला भेटायला आली नव्हती. अशा प्रकारे ती आजसुद्धा आनंदला खरं कारण सांगत नाही, जेणेकरून त्याला त्रास होऊ नये म्हणून ती सांगत नाही. आनंदसुद्धा तिला आज खूपच अस्वस्थ असल्यामुळे समजून घेतो. तिला बोलतो की मला तुला काहीतरी सांगायचं आहे. ती बोलते, सांग मग मी बिनधास्त जे तुला सांगायचं आहे ते. तो बोलू लागतो, अनु, तू माझ्याशी लग्न करशील का? तू माझी अर्धांगिनी होशील का? अनु पुन्हा काही क्षणासाठी अस्वस्थ होते. तिला आनंदला काय सांगावे आणि काय बोलावे तेच कळेनासे होतं. तिला तिच्या आयुष्यातील परिस्थितीबद्दल आनंदला सांगायचं नसतं. मग ती एकमेकांच्या जातीचा आधार घेत त्याला बोलते, अरे आनंद, तुझी आणि माझी जात वेगवेगळी आहे, त्याला आपल्या दोघांचं लग्न होऊ शकत नाही. मग तो आप तिला बोलतो, अगं प्रेम हे सर्वश्रेष्ठ भावना आहे, त्यात आपल्या जाती वेगळ्या असल्याने काही अडचण होत नाही, त्यात आपलं प्रेम महत्त्वाचं आहे. आपण चांगल्या प्रकारे करिअर करू, नंतर पुढील निर्णय घेऊ. आपण दोघे एकत्रित येऊन सर्व गोष्टी व्यवस्थित करूया आणि सगळ्या गोष्टी नक्की व्यवस्थित होतील. अनु बोलते, अरे हो, तुझं सगळं बरोबर आहे, पण मला विचार करायला जरा दोन दिवस वेळ दे, मी तुला नक्की उत्तर देईन. तो बोलतो, अनु, तुला जेवढे दिवस वेळ घ्यायचा आहे तेवढे दिवस वेळ घे, पण मला नक्की उत्तर दे. अनु, मी तुझ्या उत्तराची वाट पाहीन. अनु ही त्याचा निरोप घेऊन घराकडे निघून जाते. दोन दिवस ती पूर्णपणे सर्व गोष्टींचा विचार करते. तिच्या मनात सतत असा विचार येतो की तू एका शांत, भावनिक, हुशार मुलाला फसवू नको, त्याला जे खरं आहे ते सांग, जेणेकरून दोघांनाही कमी त्रास होईल. आपल्याला आनंदाच्या समोरासमोर या गोष् सर्व गोष्टी व्यवस्थित बोलता येणार नाहीत, त्यामुळे आपण त्याला पत्राच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी लिहून देऊ. ती असा विचार करून आनंदसाठी पत्र लिहिते. त्यात ती घडलेल्या सर्व घटना, गोष्टी व खरी परिस्थिती मांडते. अशा प्रकारे ती पूर्णपणे व्यवस्थित पत्र लिहून ते पत्र घेऊन ती दुसऱ्या दिवशी सकाळी आनंदाला भेटायला जाते. आज त्या दोघांची शेवटची भेट होणार असते. त्यामुळे अनु आनंदच्या आवडत्या रंगाचा ड्रेस घालून आलेली असते. तो सुद्धा आज लवकरच तिला भेटायला आलेला असतो. ती त्या नेहमी भेटण्याच्या जागेवर पोहोचते. ती आल्याबरोबर आनंद तिचे स्मितहास्य करीत गुलाबाचे फूल देऊन स्वागत करतो. ती त्याच्या स्वागताचा मनापासून स्वीकार करते. तेही स्वतः स्मितहास्य करून गुलाबाच्या फुलाचा आनंदाने स्वीकार करते. त्यानंतर अनु बोलायला सुरुवात करते आणि त्याला समोरासमोर काही गोष्टी सांगते. काही क्षणांनी खूप भावनिक होऊन आणि स्वतःच्या डोळ्यातील अश्रू लपवत ती निशब्द होऊन त्याच्या हातात तिने लिहिलेले पत्र देते व ती शेवटी एवढेच बोलते की आनंद, ही आपली शेवटची भेट आहे. तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे त्या पत्रात आहेत. त्यामुळे हे पत्र नक्की मनापासून वाच व एक आठवण म्हणून हे पत्र आयुष्यभर जपून ठेव. स्वतःची व्यवस्थित काळजी घे आणि घरच्यांची सुद्धा वेळोवेळी काळजी घे. आणि ज्यांच्यामुळे आपली भेट झाली, ओळख झाली, आनंदात दिवस घालवले त्या तुझ्या लाडक्या सर्व शेळ्यांना जप व त्यांचीसुद्धा चांगली काळजी घे. एवढं बोलून अनु तिथून निघून जाते, ती कायमची. अनु तिथून निघून गेल्यावर आनंद तिने दिलेले पत्र वाचू लागतो. त्या पत्रातील काही ओळी. प्रिय आनंद, मी तुझी खरंच खूप मोठी गुन्हेगार आहे. आजपर्यंत मी तुझ्यापासून माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी गोष्ट लपवली होती. ती मी तुझ्या समोरासमोर सांगू शकलो नसतो म्हणून हे पत्र लिहिले. आनंद, मी एक कॅन्सरग्रस्त मुलगी आहे. माझ्या आयुष्यातील काहीच दिवस शिल्लक राहिलेले असल्यामुळे मला माझे बाबा गावी घेऊन आले, जेणेकरून मला मुंबईमध्ये राहून जास्त त्रास झाला असता. त्यामुळे त्यांनी मला गावी आणले. मी गावी आले आणि तुझ्यासारखा एकदम सुंदर आणि सकारात्मक विचारांचा मित्र मला भेटला. तेव्हाच मी ठरवले होते की या व्यक्तीबरोबर आपले उरलेले दिवस आनंदाने, उत्साहाने व जोमाने आपल्याला घालवता येईल. यामुळे मी तुझी भेट घेतली व तू नावाप्रमाणेच सदैव आनंदी असणारा व्यक्ती होतास. आपल्या आनंदात दुसऱ्याला सामावून घेणारा असा होतास. जेव्हा तू मला लग्नाबद्दल विचारणा केलीस तेव्हाच मी तुला सगळं खरं सांगणार होते, परंतु तुला सगळं सांगितलं असतं तर तू सुद्धा तू माझा पूर्णपणे स्वीकार केला असतास हे मला माहीत होते. तुझा स्वभावच आहे तसा दुसऱ्यांच्या वेदना वेळोवेळी समजून घेणे, त्या व्यक्तीला व्यवस्थितपणे सावरणे. तू शांत, भावनिक, हुशार, स्वतःपेक्षा दुसऱ्याला महत्त्व देणारा, मदत करणारा असा स्वभाव असल्यामुळे तुला मी काहीच सांगितलं नाही. आनंद, तू तुझा स्वभाव असाच शेवटपर्यंत ठेव, एवढीच माझी शेवटची इच्छा आहे. प्रेम नक्कीच सर्वश्रेष्ठ असतं, आपलं सुद्धा जीव तसंच जिव्हाळ्याचं, आनंदातला एकमेकांची जपवणूक करणारं, विश्वासाचं आधार जपणारं असं आपलं प्रेम होतं. तुझी अर्धांगिनी होणे मला मनापासून आवडले असते आणि माझ्या तशी इच्छा तयार झाली होती, पण मी माझ्या आजारपणामुळे तुला आयुष्यभर साथ दिली नसती. एखाद्या व्यक्तीची अर्धवट साथ सोडून दिली तर त्या व्यक्तीला मानसिक त्रास खूप होतो. त्यातून तो सावरणे कधीकधी शक्य नसते आणि तुझ्यासारख्या स्वभाव असणारी माणसे यातून बाहेर येणे सहजासहजी शक्य नसते. त्यामुळे तुला एवढा मोठा धोका आणि त्रास द्यायचा नाही, जेणेकरून तुझ्या आयुष्यात नको तो बदल होईल. ह्यासाठी या पत्रातून तुझ्या ठराविक प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. जे खरं प्रेम असतं ते खरंच त्या व्यक्तीला मिळत नाही. असंच आपल्या दोघांच्या नात्याचं झालं. त्यामुळे यातून तू स्वतःला सावर आणि नवीन आयुष्याची सुरुवात कर. तुला नक्कीच आयुष्यात जोडीदार म्हणून योग्य व्यक्ती भेटेल आणि ती योग्य व्यक्ती तुला भेटावी एवढीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. तुझीच प्रिय सखी अनु. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.